हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत खजूर बर्फी. त्याच्यासाठी आपण घेतलेला आहे अर्धा किलो डेट्स, खजूर ओले. तुम्ही पॅकेटमधले घेऊ शकता किंवा तुम्ही खुले पण घेऊ शकता, डीमार्टवाले घेऊ शकता, कुठले पण घेऊ शकता, कॉस्टली स्वस्त जे तुम्हाला अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. आणि त्याच्यानंतर मी घेतलेले आहे हे आहेत कोहळ्याच्या बिया, पंपकिन सीड्स, हे सूर्यफूल आहे आणि हे बदाम आहेत, काजू आहेत, ही चारोळी आहे, ही 20च ग्रॅम घेतलेली आहे, 15 ते 20 ग्रॅम असेल ही. 50 ग्रॅम खसखस आहे आणि हे वेलची आणि जायफळची पूड आहे ही. हे अशा पॅकेटमध्ये आपल्याला येतात 100 ग्रॅमचे पॅकेट्स येतात हे. तर आपण याच्यामधले 50-50 ग्रॅम काढून घेतले आहे, 100 ग्रॅमचं आहे. हे सूर्यफूल आहे आणि हे मगजबी आहे, हे घ्यायचं आहे आणि पिस्ता घ्यायचा आहे. हे सगळं 50-50 ग्रॅम आहे. आणि आता आपण हे सगळे असेच ठेवूयात, फक्त आपण काजू आणि बदाम याला कट करून घेऊया. हे आपलं कट करून झालेलं आहे. आपलं हे सगळं बारीक करून झालेलं आहे, कट करून झालं आहे काजू आणि बदाम. आता आपण खजूर मिक्सरमध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया याला. हे अर्धा किलो खजूर आहे, आपण याला ग्राइंड करून घेऊया. मी गॅस पेटवून घेतला आहे आणि पॅन ठेवला आहे गॅसवरती. याच्यामध्ये आपण थोडंसं तूप टाकून घेणार आहोत आणि तूप असं गरम झालं की याच्यामध्ये आपण आधी हे बादाम आणि काजू आणि आपले पिस्ते आपण याला छान असं मंद आचेवरती फ्राय करून घेऊया. बस याला अर्धा मिनिटामध्ये हे होऊन जाईल आपलं. आणि ही जे आज आपण ही जी मिठाई बनवणार आहोत, खजूरची मिठाई, ही याला साखर नाही पाहिजे, गूळ नाही पाहिजे, याला कुठलीच मिश्री नाही पाहिजे, कुठल्याच गोडाची आवश्यकता नाही आहे. हे खजुरामध्ये खूप छान होते आणि ही डायबिटीजवाल्यांसाठी तर खूपच मस्त आहे, वरदान आहे त्यांच्यासाठी. ज्यांच्यामध्ये ब्लडची कमतरता आहे अशा लोकांनी हे हिवाळ्यामध्ये बनवून खायला पाहिजे. हिवाळ्यामध्ये असं चांगलं हेल्दी फूड खायला पाहिजे. मी आज खजूरची मिठाई बनवणार आहे. आपण खजूरच्या मिठाई व्यतिरिक्त आपण याचे लाडू पण वळू शकता. आपले हे फ्राय झालेले आहे, आवाज येत असेल तुम्हाला.
आता आपण याला काढून घेऊया. आणि परत आपण थोडंसंच अर्धा टेबलस्पून तूप टाकून घेऊया आणि याच्यामध्येच आपण हे बाकीचे सूर्यफूल आणि कोहळ्याच्या बिया आणि मगजबी आपण हेही सगळं फ्राय करून घेऊया. हेही खूप लवकरच होतात. याच्यासोबत आपण चारोळी पण टाकून घेऊया. यालाही छान असं फ्राय करून घेऊया. आता आपण बघू शकता की आपले हेही सगळे फ्राय होत आलेले आहेत. तर यावेळेला आपण याच्यामध्ये हे खसखस आहे, ही खसखस टाकून घेऊया आणि पूर्ण नाही टाकायची, थोडीशी ठेवूया आपण आणि याला नंतर नुसती फ्राय करून घेऊया. कशासाठी, तर आपण जेव्हा रोल बनवूया आपण याचा, तर वरून लावण्यासाठी. आता हे आपले झालेले आहेत. आपण असं चम्मच भरून असं तूप टाकून घेऊया, छान मस्त असं घनघोर खूप सारं. आणि याला छान असं तापू देऊया या तुपाला. आणि याच्यामध्ये आपण जे खजूरची पेस्ट केलेली आहे, ही मला खजूरची पेस्ट करण्यासाठी मी याच्यामध्ये अर्धा ग्लासाच्या जवळजवळ मला पाणी लागलं आहे बारीक करायला, कारण ते होत नव्हतं, तर म्हणून मी याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून, पण आपण तसंही या तुपामध्ये आता या खजुराला फ्राय करणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यातलं जे पाणी आहे ते सगळं उडून जाणार. छान असा घट्ट पाक गोळा होईस्तोवर आपण याला फ्राय करणार आहोत. आपण बघू शकताय की आपलं झालेलं आहे. आता हे असं गोळा होत आहे याचा, याने पॅनला सोडलेलं आहे. याला मला जवळजवळ 5 ते 6 मिनिट लागले आहे घट्ट यायसाठी. बघू शकताय. आता आपण याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेऊ, वेलची आणि जायफळ पावडर टाकून घेऊया आणि याला पण छान असं मिक्स करून घेऊया. मी गॅस बंद केलेला आहे. आणि आपली लवंग विलायचीची पावडर आता मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण जे हे सगळे जिन्नस जे फ्राय करून घेतलेले आहे, हे सगळे जिन्नस आपण टाकून घेऊया आणि यांना पण आपण छान असं मिक्स करून घेऊया.
पण बघू शकताय की आपलं असं छान असं मस्त मिक्स झालेलं आहे. आता आपण याला गार करून घेऊया आणि मग याचा रोल करूया.
आपण याला बटर पेपरवर घेतला आहे, कारण हा रोल खूप जाडा आहे आणि आपल्याला मोठा करायचा आहे, असा लांब असा रोल रोल करत करत, तर त्याच्यामुळे मी याला बटर पेपरवर घेतलेला आहे. आणि याला आपण आता फ्रीजमध्ये ठेवूया 1 तासासाठी थंड व्हायला आणि मग नंतर कट करूया. ये देखिए गाइस, कितनी अच्छी मिठाई हो गई खजूर बर्फी, मस्त एक नंबर. आता याला आपण मस्त असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करूया. आपण बघू शकताय, मस्त अशी झाली आहे एकसारखी.
पॉज कर ना. पॉज कर. असं इथून ठेव, ते असं चाकू जाताना कर.